महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ आज पश्चिम विधानसभा मतदारसंघात प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये आमदार सीमा हिरे यांच्या हस्ते दक्षिणमुखी हनुमान मंदिर येथे प्रचाराचा नारळ फोडून शुभारंभ करण्यात आला यावेळी सर्व महायुतीचे घटक पक्षांचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते यामध्ये आमदार सीमा हिरे प्रदीप पेशकार महेश हिरे अविनाश पाटील कैलास आहिरे माजी नगरसेविका अलका अहिरे छाया देवांग भाग्यश्री डोमसे सुवर्णा मटाले प्रतिभा पवार सुधाकर जाधव महेंद्र पाटील नितीन माळी अस्मिता देशमाणे कामिनी दोंदे निर्मला पवार अरुणा पाटील अशोक पवार अमोल पाटील शरद फोडवल आबा पवार यावेळी परिसरातून प्रचार फेरी काढून मतदारांना आवाहन करण्यात आले यावेळी आमदार सीमाताई महेशिरे यांनी अधिक माहिती दिली आहे अनेक महायुतींचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते चे महायुतीचे उमेदवार हेमंत अप्पा गोडसे यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आज खुटवडनगर प्रभाग क्रमांक सव्वीस इथून सुरुवात झालेली आहे सर्व पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने लोकप्रतिनिधी सर्व या परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने या प्रचारासाठी आज उपस्थित आहेत सर्वांचा सर्व नागरिकांचा आदरणीय मोदीजींवर विश्वास आहे हेमंत आप्पांवर विश्वास आहे आणि त्यामुळे येत्या वीस तारखेला सर्वजण धनुष्यबाण या निशानीचं बटन दाबून हेमंत आप्पांना मोठ्या मताधिक्याने विजयी करतील यात कुठलीही शंका नाही कारण आम्ही ज्या वेळेला मतदान लोकांना सांगायला जातो त्या त्यांचा अतिशय उत्स्फूर्त असा आणि आनंदाने प्रतिसाद मिळतो आहे जवळपास सकाळी साडेसातपासून आजही प्रचार रॅलीला शुभारंभ झालेला आहे आणि आम्हाला सगळ्यांना खात्री आहे की सर्व नागरिक हे महायुतीच्या पाठीशी राहतील जय श्रीराम प्रतिनिधी दामोदर थोरात महाराष्ट्र समाचार नवीन नाशिक